गेल्या आठवड्यात बुलढाणा शहर पोलिसांनी एका मेलेल्या म्हशीसह निर्दयीपणे अठरा म्हशींची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या इंदूर येथील वाहनासह गुन्हा दाखल करून अडतीस लाख पन्नास हजाराचा मुद्देमाल जप्त केला. तेच तासात कत्तलीसाठी गोवंश वाहतुकीच्या संशयित वाहनाला जळगाव स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी थांबवण्याचा प्रयत्न केल्यावर अकोला येथील गोवंश तस्कर यांनी पाटील यांना जीवेठार मारण्याचा प्रयत्न करून गंभीर जखमी केले. अशा जाबाज पोलिसाच्या कार्याला पोलीस राऊंड न्यूज सलामत करते. कत्तलीसाठी गोवंश व म्हशींची वाहतूक करणाऱ्या वाहनांची माहिती मिळाल्यास कारवाई करता वरिष्ठ अधिकारी दोनशे पन्नास किलोमीटर पर्यंत पाठलाग करून प्राणाची बाजी लावतात, तर दुसरीकडे ज्या M I D C Malkapur police station जवळून मलकापूर ग्रामीण पोलीस स्टेशन, मलकापूर शहर पोलीस स्टेशन, मोताळा इत्यादी पोलीस स्टेशन हद्दीतून रात्री अकरा ते पहाटे सहा वाजेदरम्यान ही नियमित वाहतूक करणारे वाहन संबंधित पोलिसांना का दिसत नाही, हा प्रश्न अनुत्तरित आहे का? मग प्रति दिवस प्रति वाहन एक हजार रुपये मिळणाऱ्या एंट्रीच्या नोटांमध्ये सर्व उत्तर दडलेले आहे. याचा विचार विशेष पोलीस निरीक्षक साहेबांनी आणि पोलीस अधीक्षक साहेबांनी जरूर करावा.
संपादक शेखर सोनवणे यांचा रिपोर्ट, पोलीस राऊंड, नाशिक.